हाय हॅलो नमस्कार मंडळी, राम राम. मी अश्विनी आणि तुम्ही बघताय आज काय विशेष. तर हा chocolate cake आहे तो मी घरच्या घरी बनवला आहे, तो पण कढईमध्ये विदाऊट ओव्हन आणि कुठलंही प्रीमिक्स वगैरे न वापरता अगदी पंधरा मिनिटात. तर चला तुमच्यासोबत याची इन्स्टंट रेसिपी शेअर करते. तर यासाठी आपल्याला लागणार आहे ओरिओचं बिस्किट. दुसरं क्रीमचं बिस्किट तुम्ही घेतलं तरीसुद्धा चालतंय. माझ्याकडे ओरिओ होतं म्हणून मी ओरिओचं बिस्किट घेतलं आहे. तर डिरेक्टली जे मिक्सरचं भांडं आहे ते घ्यायचं आणि त्याच्यामध्येच आपल्याला बिस्किट ॲड करायचे आहेत. मी तुम्हाला जो cake दाखवला तेवढा मला एकच cake बनवायचा होता माझ्या मुलीसाठी, म्हणून मी पाच बिस्किट इथं घेतले आणि मीडियम आकाराचा छान असा केकसुद्धा रेडी झाला. तर पाच बिस्किटं मी घेतलेली आहेत आणि ओरिओमध्ये बरेच व्हेरियंट्स येतात. मी चोको क्रीमवाला घेतलं आहे कारण मला डार्क चॉकलेटवाला cake हवा होता. तुम्ही व्हाईट क्रीमचा घेतला तरीसुद्धा चालतो आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये बिस्किटं टाकून घेतली आणि चमचाभर साखर त्याच्यात ॲड केली आहे. साखर अगदी ऑप्शनल आहे, तुमच्या मुलांना गोड कमी आवडत असेल किंवा तुम्ही स्वतःसाठी बनवत असाल तर साखर नाही टाकली तरीसुद्धा चालते. आणि माझ्या मुलीची इच्छा होती म्हणून मी इथं चोको पावडरसुद्धा परत ॲड केली आहे. तर हर्षेची जी डार्क चॉकलेट पावडर येते, कडू असते टेस्टला थोडीशी, ती मी इथं टाकलेली आहे. ही सुद्धा ऑप्शनल आहे, तुम्ही नाही टाकली तरीसुद्धा cake छान बनतो. तर चोको पावडर टाकून घेतली मी इथं, cocoa powder, choco powder, whatever तुम्ही जे काही म्हणत असाल ते. आणि इकडे एक तवा जो आहे तो आपल्याला गॅसवर गरम करायला ठेवायचा आहे, कारण या तव्यामध्ये आपला cake बेक होणार आहे. आणि त्याच्यावर एक स्टँड ठेवून दिले ज्याच्यावर आपण भांडे वगैरे उतरून ठेवतो, ते हे नॉर्मल स्टँड आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळं टाकून घेतलं होतं, ते फिरवून घ्यायचं आणि तुम्ही बघू शकता एकदम बारीक अशी पावडर तयार झाली आहे. ही पावडर जी आहे ती एका दुसऱ्या भांड्यात आपण ट्रान्सफर करूया. नंतर ह्याच्यात आपल्याला लागेल त्या हिशोबानं दूध ॲड करत जायचं आहे. दूध जे आहे ते नॉर्मल टेम्परेचरचं असावं, फार गरम फार थंड नको. तर इथं मी थोडं थोडं करून दूध ॲड करते आणि बॅटर रेडी करणार आहे केकसाठीचं. तर याच्यामध्ये आपल्याला सोडा, बेकिंग पावडर किंवा इतर काहीच टाकायची गरज नाही आहे. आणि शूट करता करता लाईट गेली म्हणून मी दुसऱ्या मोबाईलने शूट करायला कंटिन्यू केलं आहे आणि थोडासा लाईट इफेक्ट चेंज झाला त्यासाठी सॉरी. तर इथं बॅटर जे आहे ते रेडी झालं आहे आपलं आणि एक वाटी घेतली मी नॉर्मल आपली जी भाजीची वाटी असते त्याच्यामध्ये हे ओतणार आहे. ओतून झालं. आता आपला तवा जो आहे गरम करायला ठेवला होता त्या स्टँडवर आपल्याला ही वाटी ठेवून द्यायची आहे आणि आपल्याला झाकून एक बारा ते तेरा मिनटं याला व्यवस्थित असं बेक होऊ द्यायचं आहे. झाकण असं ठेवा की त्याच्यातून वाफ वगैरे बाहेर जाणार नाही. माझ्याकडे हे एक छान असं इडली पात्राचं झाकण आहे ते मी ठेवलं आहे त्याच्यावर. आणि बारा ते तेरा मिनटं झाल्यानंतर एकदा मी काढून बघते तर वाव, आपला cake बघू शकता तुम्ही किती छान फुलला आहे आणि रेडी आहे. तर खूप सुंदर असा cake बनला होता, माझ्या मुलीला तर प्रचंड आवडला. नेक्स्ट टाईम तुम्हीसुद्धा ही इन्स्टंट केकची रेसिपी नक्की ट्राय करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.